म्हणजे मित्रांनो बघा, 12-13 एकर द्राक्षी बाग धरलेली आहे, त्यातून एक 5 एकर तर निघेल का?
4-5 एकर निघेल.
4-5 एकर बाग निघेल. हे किती गुंठ्याचं आहे दाजी तळ?
2 एकराचा आहे.
2 एकराचं आहे का? म्हणजे एकच आहे का अजून एक आहे?
ह्याच्या खाली एक आहे, 1 एकराचं आणि 1 एकराचं.
हा, बरं, म्हणजे अशा प्रकारचे 2 एकरात 2 तळी केली ती. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. मित्रांनो, आज होता रविवार. रविवारची थोडी सुट्टी असल्यामुळे मी आमच्या दाजीच्या गावाला आलतो. तर आमच्या बहिणीचं शेत आहे, आमच्या दाजीचं गाव आहे विरवडे. तर विरवड्याच्या जवळ आपण आलेलो होतो. मग जात भाऊजींनी बोलवलं म्हणून मग इथं आलो. मग इकडं जायचं कारण ही तसंच होतं की आमच्या मुलांना कामती म्हणजे शाळेत असल्यामुळे शाळेमध्ये सोडलं होतं आपण. तर आता इथं शेतामध्ये आलो बघा, इथं मागं दिसते का तुम्हाला, हे जे आहे ते आमचे दाजीची बाग आहे बघा. जवळजवळ अशीच द्राक्षाची बाग आता आले, ते पण तुम्हाला दाखवतो. तर आता बघणार आहे की आपण दाजीनं आमच्या ह्या बागासाठी केलेलं आहे शेततळ, म्हणजे कसा पाण्याचा साठा व्हावा. म्हणजे रेग्युलर कसं आहे, हे पाणी यांच्या इथं कॅनलचा भाग आहे, तर पाणी कंटिन्यू येत नसल्यामुळे त्या पाण्याचा साठा करावा लागतं ना, वर्षभर पाण्याचा पुरवठा व्हावा, त्या हिशोबानं आमच्या दाजीने इथं शेततळ केले. तर बघा तुम्हाला हे शेततळ दाखवतो. तर हे बघा मित्रांनो, आता आपण आलो इथं शेततळ्यामध्ये. हे बघा इथं शेततळ केलंय. तर हे शेततळ्यावर हे बघा इथं माझे दाजी उभे आहेत इथं. तर दाजी मला सांगा, आता हे जे तुम्ही हे केलंय तर ही ह्याच्यावर काय ही तुम्ही जाळी टाकली आहे काय?
जाळी टाकली, मत्स्यपालन आहे. मत्स्यपालन.
मच्छीपालन म्हणजे जोडधंदा म्हणून तुम्ही मच्छीपालन केलंय का?
हां. जोडधंदा म्हणून मत्स्यपालन केलेलं आहे. त्यात रोजगाराला पण काम मिळते.
हां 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 हां.
आपल्याला पण टन 2 टन एक 5-7 महिन्यात उत्पन्न त्याचं मिळते.
मग आता तुम्ही ही जी पाणी तुम्ही ते ह्याच्यासाठी केले की आपल्या द्राक्षाच्या बागेसाठी, मग आता ह्याच्यात तुम्ही जी मास सोडल्यात, ह्या माशापासून काय तुम्हाला उत्पन्न मिळाले का?
आता सुरुवातीला सोडले तर आणि काय मिळालं नाही.
हां,
आता इथलं एक 4 महिन्यात मिळेल.
म्हणजे तुमचा हा पहिलाच प्रयत्न आहे.
पहिलाच प्रयत्न.
म्हणजे असं तुम्ही जे हे कुठं काय असं म्हणजे बघितलं होतं का काय, म्हणजे ही तुम्ही आयडिया सुचली तुम्हाला ते?
नाही, बघितलं भरपूर ठिकाणी केलेलं आहे शेतकऱ्यांनी.
हां
त्यातनं बागेला पण पाण्याचा पुरवठा होता आणि दुसरा जोडधंदा पण माशाचा, त्यातनं फायदा होतो.
हां, म्हणजे समजा. तर मित्रांनो, आपण इथं दाजी शेतामध्ये आलो होतो. दाजीनं आपल्याला सांगितले की आपल्या इथं शेततळ्यामध्ये त्यांनी जे मच्छीपालन केलेलं आहे, त्या इकडे दाजी, तर मच्छीपालनाचा व्यवसाय त्यांनी जोडधंदा म्हणून केलेला आहे. आजपर्यंत त्यांची द्राक्षाची बाग होती. द्राक्षाची बाग मित्रांनो कधी कधी फेल जाते, कारण कधी गर्भधारणा होते ना होते, असेच प्रश्न आपण दाजीला विचारणार आहे. दाजी मला सांगा, ह्या बारीचं तुमचं द्राक्षाचं पीक कसं आहे?
त्याबरेच दरवर्षी जसं पीक असते तसं नाही, पण बरं आहे त्यातल्या त्यात.
बर, बरं आहे ना? म्हणजे आपला जे खर्च झाला ते तर निघेल असं काय शक्यता आहे का?
हां, खर्च निघून काय आपल्याला थोडंफार खर्चाला राहतात.
राहतेल. बरं, आता मला सांगा दाजी, आपली द्राक्षाची बाग किती एकर आहे टोटल?
आता 12-13 एकर आहे.
12-13 एकर.
हम्म.
12-13 एकर मधनं फेल किती गेली आहे आणि आता निघणारी किती एकर आहे?
एक 2-4 एकर निघणारे आहे आणि बाकीचं 8 एकर फेल गेले.
अरे बाप, तुरळक आहे.
फेल म्हणजे थोडं तुरळक माल आहे.
म्हणजे मित्रांनो बघा, 12-13 एकर द्राक्षी बाग धरलेली आहे, त्यातून एक 5 एकर तर निघेल का?
4-5 एकर निघेल.
4-5 एकर बाग निघेल. तर मित्रांनो असं असतं शेतकऱ्याचं आसमानी संकट असतं, झेलत झेलत तरी पण आमचे दाजी हार न मानता ह्या संकटाला तोंड देणारे आमचे दाजी आहेत. तर त्यांनी काय शेवटी एका पिकावर अवलंबून न राहता, मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, आपण शेतकरी असतो, शेतकऱ्यांना कधीच एका पिकावर अवलंबून राहायचं नसतं. तर मित्रांनो जोडधंदा म्हणून काहीतरी केलंच पाहिजे आपण. जसं आपण आपल्या शेतात म्हशी असलेल्या जोडधंदा म्हणून दुधाचं करतो, तसंच आमच्या दाजीने काय केलं, ही द्राक्षाच्या बागेचा जोडधंदा म्हणून हे जी तळ दिसते तुम्हाला मित्रांनो, हे किती गुंठ्याचं आहे दाजी तळ?
2 एकराचा आहे.
2 एकराचं आहे का?
हम्म.
म्हणजे एकच आहे का अजून एक आहे?
ह्याच्या खाली एक आहे, 1 एकराचं आणि 1 एकराचं.
हा बरं, म्हणजे अशा प्रकारचे 2 एकरात 2 तळी केली ती. आणि इकडे जर उत्पन्न नाही मिळालं तर पर्याय म्हणून आमच्या दाजीने डोकं लावून इथं मत्स्यपालनाचा व्यवसाय केला. आणि ह्याच्यावर जे मासं आहेत तर ते आतलं मासं एखादा वरनं जर एखादा प्राणी आला, लांडगा आला म्हणा, कुत्रा आलं, तर ते मासं खाऊ शकतात ना.
हा, पक्षी मासं खाऊ शकतात.
हा, तर ते पक्षी किंवा कुत्रं, लांडगा अशा प्रकारचे इकडे जरा फिरते जनावर, तर त्यांना खायला येऊ नये म्हणून तर मित्रांनो अक्षरशः अख्ख्या तळ्यावरती आमच्या दाजीने हे जाळं बसवलं बघा. सोपं नाही मित्रांनो, कारण एवढा खर्च करणं हे ते शेतकरी म्हणून त्यांनी केलंय आणि त्याचं उत्पन्न त्यांना मिळावं एवढीच एक अपेक्षा आहे. तर आमच्या दाजीनं जी आयडिया केली आहे, तर तुम्हालाही मित्रांनो असं काहीतरी सुचलं असेल, करायचं असेल तर नक्कीच आमच्या दाजी संपर्क साधा. अजून तुम्हाला देखील द्राक्षाची जरी माहिती हवी असेल तर मी तुम्हाला खाली कॉन्टॅक्ट नंबर दिलाच मित्रांनो, त्या नंबरवरती आमच्या दाजीला संपर्क करा आणि द्राक्षाच्या विषयी काय माहिती असेल, तळ्याच्या विषयी काय माहिती असेल तर तुम्ही संपर्क साधू शकता. तर दाजी, मी आज तुमच्याकडे आलो, तुम्ही मस्तपैकी आमच्या प्रेक्षकांना मुलाखत दिलीत, त्याबद्दल तुमचं मनापासून आभार दाजी.
धन्यवाद.
मग आता मेहुणा आलाय तुमच्याकडे, मेहुणाला खाली आज हात पाठवणार काय देता जरा?
नाही, आज 31 डिसेंबर आहे, काय तर करू.
अरे बापरे, चला मग चला.
खाली कसं पाठवायचं?
दाजी म्हणलेत की काय तरी करूया म्हणलेत, तर आम्ही आता चाललोय, दाजी मला घेऊन चाललेत पार्टीसाठी. दाजी आज पार्टी तर व्हावं लागते,
आज 31 डिसेंबरची करायचीच आहे.
31 डिसेंबरची करायची का?
हा.
ओके चला.